काँग्रेसच्या आदिवासी विभागाची बैठक शहापुरात संपन्न. शहापूर तालुक्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50% जागा आदिवासी समाजासाठी राखीव असल्याने निवडणुकीत आदिवासी आघाडीने आक्रमकपणे भूमिका घ्यावी व आदिवासी समाजाचे निर्णय घेण्यासाठी सत्ताधारी पक्षाला हिताचे पडावे याकरिता मार्गदर्शन करण्यासाठी ठाणे जिल्हा आदिवासी आघाडीची बैठक शहापूर काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयात आदिवासी विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष सुरेश ताडोसे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बरोरा यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी माजी उपसभापती महेश धानके, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जितेश विशे यांनीही मार्गदर्शन केले. बैठकीस ज्येष्ठ आदिवासी नेते कान्हू खडके, तालुका कोषाध्यक्ष संतोष मुकणे, तालुका उपाध्यक्ष महेंद्र आरस, सरचिटणीस जयवंत पाटेकर, सरचिटणीस प्रसाद दुमाडे, यशवंत विशे आदी पदाधिकारी उपस्थित होते. शहापूर तालुक्यात आजही आदिवासी समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित असून काँग्रेस पक्षाच्या आदिवासी आघाडीने हे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन यावेळी सुरेश ताडोसे यांनी केले. तसेच आदिवासी आघाडीची नवीन जिल्हा कार्यकारिणी तातडीने करावी अशा सूचनाही जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बरोरा यांनी दिल्या. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.